हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रानभेंड्यांच्या बियाची आज आपण खमंग आमटी करणार आहोत. तर आपल्या आहारात आपण अनेक फळभाज्यांचा वापर करतो. आज आपण रानभेंड्यांच्या बियांची खमंग व चविष्ट अशी आमटी करणार आहोत. अशी आमटी आपण आजपर्यंत खाल्ली नसेल. त्याकरता आपण निबर अशा 3 भेंड्या घेतलेल्या आहेत. ह्या 3 भेंड्या आपण निबर घेतलेल्या आहेत. या रानभेंड्या आपण सोलून घेऊ. आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि सोलून घेणार आहोत ह्या भेंड्या. हे आपल्या 3 भेंड्याच्या इतक्या बिया निघाल्या. आता हे आपल्याला छान मंद गॅसवर आपल्याला छान भाजून घ्यायच्या आणि थंड झाल्यावर मिक्सरमधून काढायचं. पण कधी पण ह्या भेंड्या सोलताना ह्या खूप निब्बर असतात आणि ह्याला काटे पण असतात. सावकाश चिरायचे ते, त्याचे वरचे भाग चिरून घ्यायचा सावकाश आणि सगळे हे मधल्या बिया काढून घ्यायच्या. काळजी घ्यायची आपण करताना. हे आपण छान भेंडीच्या बिया अशा मंद गॅसवर आपण गॅस चालू करून पॅनमध्ये छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घेऊ. ह्या भेंडीच्या बिया आपण भाजून थंड करून घेतलेल्या आहेत आणि हे आपण मिक्सरमध्ये आत्ताच काढले आहे. खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं तर हे आत्ताच काढून घेतलं आणि त्याच्यातच आपण बिया टाकल्यात. आता हे त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. हे आपण खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे एवढी टाकू आपण याच्यातच आणि आता सगळंच मिक्सरमधून काढून घेऊ. आता आपण हे अशा प्रकारे हे याची करून घेतली आपण, छान बारीक करून घेतलं मिक्सरमधून. आता याच्यामध्येच पाणी टाकू आपण आणि फोडणीला टाकू. यामध्ये पाणी टाकून घेऊ. हे विसळून टाकायचं असंच भांडं. तेल तापलेलं आहे, आपण गॅस चालू केला, पॅन ठेवला आणि मोहरी टाकली आता तेलामध्ये. आता मोहरी झाली की जिरं टाकून घ्यायची. आता टाकू त्यामध्ये थोडा कढीपत्ता. कढीपत्ता थोडा असा करून घ्यायचा. याला टाकू थोडंसं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं. आपण ती पेस्ट टाकलेली त्यामध्ये पण टाकली आपण, ह्याच्या भेंडीच्या दाण्याला पण टाकली आहे त्या बियाला मिक्सरमधून काढताना आणि फोडणीत पण टाकली. याला थोडीशी हळद. आता टाकू यामध्ये तिखट, कमी जास्त तुम्हाला जसं लागतं त्याप्रमाणे तिखट. मग मी कमीच प्रमाणात टाकते थोडंसं. आणि आता हे तिखट चांगला असा मसाला परतून घ्यायचा आपला सगळा. आणि यामध्ये टाकू आपण हे मिक्सरमधून काढलेले आपण भेंडीचे बिया. आहा आहा, किती छान होती ही आमटी आपली, फार सुंदर दिसते.
आपल्याला पाहिजे तसं घट्ट पातळ करून घेऊ शकतो आपण. आता याला चांगलं उकळी घ्यायची, चांगली दणकवून उकळी छान हलवून घेऊ. आता याला टाकू थोडंसं कूट, याला टाकू चवीपुरतं मीठ, अजून थोडं टाकणार आहोत आपण चवीपुरतं मीठ. आणि याला चांगलं आता उकळी आणून घ्यायची. अशा प्रकारे ही रानभेंडी, ही वेगळ्या भेंड्या असतात, म्हणजे लागवड केलेलीच असते ही, पण असे निब्बर भेंड्या असतात. त्या बियापासून झक्कास अशी आमटी आपण तयार केलेली आहे. ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशाच्या सोबत पण उत्कृष्ट असे लागते. अवश्य करून पहा आणि नक्की आस्वाद घ्या मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप कलर छान आलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता, आणि चवीला पण ही खूप सुंदर लागते.